नमस्कार, मी आर आर ग्रेप्स कन्सल्टन्सी द्राक्षगुरु राजकुमार ढवळे. तर आज मी कंगनोळ येथे आशिष पथाडे यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि ह्या प्लॉटला माझं मार्गदर्शन आहे. तर जे काही द्राक्ष बागेला सल्ला देऊ इच्छितात आणि किंवा जे द्राक्ष शेतीचे सल्ला घेऊ इच्छितात अशा सर्वांना मला एक सांगायचं आहे की द्राक्षामधले अनुभव काय असतात. तर गेल्या वर्षी आशिष पथाडे यांचं प्लॉट आमच्याकडे होतं आणि गेल्या वर्षी 16 ऑगस्टला प्लॉट छाटलेलं होतं आणि आम्ही कन्सल्टन्सी करत असताना रात्री पाऊस पडला तर आमचा मेसेज यायचा त्यांना, रात्री 1 वाजता जरी पाऊस पडला तर आशिष पाऊस पडलाय आणि आपल्याला कॉन्टॅक्ट फंगिसाईडचा स्प्रे टाकायचा आहे. तर आम्ही 16 ऑगस्टचा प्लॉट असताना सुद्धा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने प्लॉट आणलं होतं आणि त्या ठिकाणी कुठल्याही रोगाचं इन्फेक्शन नव्हतं प्लॉटवरती. तर ह्या गावामधलं उदाहरण सांगायचं झालं तर जे प्लॉट आम्ही आमच्या कन्सल्टन्सीमध्ये फक्त 16 ऑगस्टमधलं आशिष फताडे यांचंच प्लॉट होतं आणि गावामध्ये इतर प्लॉट बघितले तर सगळे प्लॉट या तारखेच्या धावण्याने भरलेले होते आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने प्लॉट आणलं होतं आणि एक्सपोर्ट क्वालिटीचं प्लॉट होतं. प्लॉटही कमी 400 रुपयांनी फायनल झालेला प्लॉट होता. 2-3 दिवसामध्ये पाऊस पडलं, पाऊस पडल्यानंतर थोडंसं सलग 3-4 दिवस पाऊस, त्यामध्ये रॉटिंग या समस्या यातूनही त्या भागाचं 4-5 लाख रुपये झाले. पण गावामध्ये लोकांना त्या तारखेच्या प्लॉटमध्ये द्राक्ष खायलाही मिळाली नव्हती. तर या पाठीमागचं कष्ट जे होतं ते आशिष पथाडे यांचं कष्ट फार कष्ट होतं. का तर कष्ट करणारे शेतकऱ्यांना कधीच कमी पडत नसतं. जे शेतकरी ह्या तारखेचे छाटलेले होते त्यांना त्यांचा मग लेबरचा खर्चही निघाला नाही, पण आशिषचे जे काय घातलेले पैसे होते ते पैसे निघले आणि थोडेफार पैसे शिल्लक राहिले. त्यानंतर त्यांनी मनाला चंग बांधला की काही झालं तरी एकदा आपण ढवळे साहेबांच्या कन्सल्टन्सीमध्ये आहे आणि आपल्याला साध्य करायचं आहे की आपल्याला माल एक्सपोर्टला घालवायचा आहे. आणि आज आशिषचं वय बघितलं तर 21 वर्ष आशिषचं वय आहे. आशिष हा माझ्यासोबत आहे. तर 21 वर्षाचा युवक जर शेती करत असला आणि त्यानं यावर्षी खरोखर शेती करून दाखवलं की हा प्लॉट जो आपण बघतोय हा प्लॉट 11 जानेवारीला खरड छाटणी घेतली होती आणि या प्लॉटची 12 ऑक्टोबरला खरड घेतली. तर कमीत कमी 8-8.5 महिन्यानंतर खरड छाटणी घेऊन त्या बागेला फुल माल आला आणि अशीच कौतुक करावं तेवढं थोडं अशीच हा प्लॉट खरोखर एक्सपोर्टला बनवला आणि या प्लॉटवरती 600 झाडामध्ये जवळजवळ 1700-1800 पेटी माल अशीचा निघाला, 300 रुपयांनी माल गेला, पैसेही चांगले झाले आणि अशीच स्वप्न पूर्ण झालं. त्यानंतर असे जे बाकीचे प्लॉट आहेत हे प्लॉट थोडेसे लेट आहेत, आता पाणी उतरतंय. तर थोडंसं ज्या शेतकऱ्यांना या भागात असतील किंवा जे काही द्राक्ष बागेला मार्गदर्शन करू इच्छितात त्यांनी थोडंसं असे सारखे जे शेतकरी आहेत त्यांचे प्लॉट बघितले तर त्यांनाही लक्षात येईल की शेती कशी करायची असती आणि थोडंसं अशीच खरोखरच जे काही शेतकरी आहेत थोडंसं अशीच कशा पद्धतीनं शेती हाताळतोय त्याचं थोडंसं लोकांनी अनुभव घ्या आणि शेतीकडे जसं अशीच लक्ष देतोय तसंच आपणही लक्ष द्यावं आणि आपल्याला खरोखरच काय कमी पडत नसतं. जो शेतकरी द्राक्षबाग काढायला चालला होता आज तो शेतकरी म्हणतोय साहेब आपल्याला अजून एक 2-3 एकर द्राक्षबाग लावायची आहे. तर खरोखरच द्राक्ष शेती ही परवडते, पैसे चांगले होतात. तर हे आशिषनं त्याच्या कष्टातून जाणवून दिलंय. तर काय आहे, नैसर्गिक आपत्तीला कोणीही अडवू शकत नसतं. नैसर्गिक आपत्ती आली तर आपल्याला त्याला तोंड द्यायची आपल्याला ताकद पाहिजे आणि नैसर्गिक आपत्ती हे काय प्रत्येक वर्षी येत नसती, त्याला आपण तोंड दिलं की आपल्यासाठी दिवस चांगले येतात. ते आशिषनं आशिषच्या कर्तृत्वातून सिद्ध करून दाखवलंय. तर खरोखरच आज कंगनोळी गावातला युवक आशिष फताडे, एक वय वर्ष 21 आणि खरोखर आर आर ग्रेप्स कन्सल्टन्सीचा सल्ला घेऊन एक चांगल्या पद्धतीने द्राक्ष शेती पिकवलेली आहे आणि उत्पन्नही चांगलं घेतलेलं आहे. अजून त्याचे बाकीचे प्लॉट शिल्लक आहेत, तेही प्लॉट अतिशय उत्कृष्ट आहेत. आणि जो प्लॉट पहिला एक्सपोर्टला निघाला त्या प्लॉटमध्ये जवळजवळ 99% हार्वेस्टिंग झालेलं आहे. आणि खरोखरच आपल्या सर्वांच्या वतीनं आपण आशिषला त्याच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ आणि अशीच शेतीमध्ये प्रगती होऊ. आणि जे काय द्राक्ष सल्ला देणारे सल्लागार असतील, जे काही शेतकरी शेती करणारे असतील, तर त्यांना सर्वांनाही माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.